भागीरथी झिम्मा फुगडी स्पर्धा 2024, महाराष्ट्राच्या पारंपरिक लोककलेचा जागर आणि युवती महिलांचा उत्साही वावर म्हणजे भागीरथी महिला संस्था आयोजित झिम्मा फुगडी स्पर्धा. यावर्षी भागीरथीची झिम्मा फुगडी स्पर्धा रंगणार 25 सप्टेंबरला रामकृष्ण मल्टीपर्पज लॉन इथं. तब्बल 5 लाखांची बक्षिसं आणि 12 ते 18 वयोगटातील युवतींसाठी खास 50,000 रुपये बक्षिसांचा झिम्मा. झिम्मा फुगडी, सूत नाचवणं, घागर घुमवणं, काटवटकाणा, उखाणे अशा पारंपरिक खेळांची धमाल, मौज मजेची आणि भरघोस बक्षिसांची स्पर्धा, अर्थात भागीरथीची पारंपरिक लोककला स्पर्धा. महिला भगिनींनो, स्पर्धेतील तुमचा सहभाग निश्चित करा. स्पर्धा बघायला, बक्षिसं जिंकायला या.
झिम्मा खेळूया, बारा घरच्या बायका मिळून झिम्मा खेळूया, झिम्मा खेळूया ग झिम्मा खेळूया, झिम्मा खेळूया ग झिम्मा खेळूया, झिम्मा.